श्री स्वामी समर्थ. यशस्वी क्रिएटिव्हजमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आपण नेहमीच बघतो की कटोरी ब्लाऊज जोडताना किंवा साधा फोर टक्स किंवा प्रिन्सेस कट यासाठी सगळं जोडताना आपल्याला वर्कलापची गरज लागत असते. आज मी वर्कलाप न करता आणि शिलाई बाहेर न दिसू शकता आपण एक फिनिशिंग देणार आहेत, ते मी आज तुम्हाला शिकवणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ माझा पूर्ण बघा, एक छोट्या छोट्या पद्धतीने मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्हाला नक्कीच तो ब्लाऊज आवडेल शिवायलाही, याची मला खात्री आहे. आपण हा कटोरी ब्लाऊज आहे माझ्याकडे. तर आपण नेहमी बघतो की कटोरी ब्लाऊज हा अस्तर आणि कपडा आपण जॉईंट करून घेतो. तर हा काही जो कपडा आहे तो आपल्याला दिसतो. हा जर वर्कलाप केला नाही तर याचे दोरे बाहेर निघतात. तर मी आज जे काही तुम्हाला सांगणार आहे कसं शिवायचं आहे, तर हे जी फिनिशिंग आहे ती आपल्याला दिसणार नाही. चला तर मग आज आपण जो काही मी नवीन शिकवणार आहे ते बघा तुम्ही. चला तर मग आपण आधी अस्तर जोडून घेणार आहेत. आपण नेहमी काय करत असतो की अस्तर आणि ब्लाऊजचा जो कपडा आहे तो जोडत असतो, तर आज तो नाही जोडायचा. आपण आधी अस्तर जोडून घेणार आहेत, कटोरी आणि अस्तर. कटोरीचा भाग आणि शोल्डरचा भाग आपण आधी जोडून घेणार आहे. हा भाग जोडताना कधी पण ओढायचं नाही. तर हे पहा, अशा प्रकारे आपण आधी कटोरी आणि हा शोल्डर अस्तरचा जोडून घेतलेला आहे. तसंच याही भागाला जोडून घ्यायचा आहे. एकदम दमान आणि तुम्हाला समजेल अशा पद्धतीने सांगत आहे.
तर आता आपण काय करणार आहेत, हा कपडा जो ब्लाऊजचा जो कपडा आहे तो पण घेणार आहेत आणि जे हे शोल्डरचे दोन्ही भाग आहेत आपण ते पण घेणार आहेत. तर आता आपण जसं अस्तर जोडले तसंच आपण हा पण पार्ट जोडून घेणार आहे. तर आपण आता इकडला पण भाग जोडून घेणार आहे. नेहमीपेक्षा वेगळं काहीतरी म्हणून मी हा व्हिडिओ घेऊन आलेला आहे तुमच्यासाठी, नक्कीच तुमच्या कामा येईल हा व्हिडिओ. तर आता आपण काय करणार आहेत, आपण जे हे अस्तर जोडलेले आहेत आधी, ओके, तर हे जे आपण जोडलेले आहेत त्याला आपण आधी बरोबर करून घेणार की अस्तर वगैरे कुठे कमी जास्त झालंय का हे पाहून घेणार. कमी जास्त झालं असेल तर कट करून टाका. दोन्हीचाही भाग आता आपल्याला हा जो भाग आहे तो असा मध्ये दाबायचा आहे, असा प्रेस करा तुम्ही कटोरीचा आणि हा जो जॉईंट आहे शोल्डरचा तो, ओके. आता आपल्याला काय करायचंय, हे दोन्ही भाग असे एकावर एक ठेवून घ्यायचे आहेत. तर हा जॉईंट आणि हा जॉईंट आपला एक आला पाहिजे आपली. तर आपण अशा प्रकारे इथे आपण सेफ्टी पिन किंवा जो काही असेल तुमच्याकडे अवेलेबल त्याप्रमाणे आपण हा भाग एकावर एक ठेवून अशा ह्या टाच पिन आपण लावून घेऊता, जेणेकरून आपल्याला ही मशीन मारायला सोपं जाणार आहे. त्यामुळे आपण काय करायचं, ही जी गोल आहे भाग तो असा एकावर एक आला पाहिजे आणि मग शिलाई मारता आली पाहिजे आपण. अशा प्रकारे आपण या टिप्स हे पिन्स लावून घेतलेले आहेत. तर आता आपल्याला या गोलवर शिलाई मारायची आहे. प्रेस मशीन अशी मारून घ्यायची आहे आपल्याला.
टाचपिन लावल्यामुळे आपला कपडा न सरकता आपल्याला ही शिलाई मारायला सोपं जाणार आहे, त्यामुळे आपण तर हे बघा, असं जर आपला भाग असा इकडून आलेला आहे तसाच इकडूनही आलेला आहे, कुठंही तुम्हाला दोरा वगैरे दिसणार नाही. तर हे पहा, इकडून अशी शिलाई नाही दिसणार, ही शिलाई पूर्ण मध्ये जाणार आहे आपली. तर आता आपण ह्या टाचपिन काढून घेणार आहेत आणि आपले आता हे भाग आपण पूर्ण असे स्टिच करून घेणार आहेत. तर अशा प्रकारे आपण हे पूर्ण ब्लाऊजचं अस्तर आणि हे आता जोडून घेणार आहे. तर हे पहा, आता आपले हे अस्तर आणि हे पूर्ण जोडणं झालेलं आहे. आता राहिलेला भाग आहे तो आपण असं कट करून घेऊ, एक्स्ट्राचा जो भाग आहे तो.
तर आता आपण जो डॉट मारतो सेंटरचा, तो तर डॉट हा कधी पण ही जी आहे आपली जी ही कटोरीची जी जॉईंट आहे आणि हा डॉट हा कधी पण असा सरळ लाईनमध्ये आला पाहिजे. हा जर सरळ लाईनमध्ये आला तर तुमचा डॉट हा समोर नाही दिसणार आहे, म्हणजे टोक तुमचं पुढे नाही येणार आहे. आणि आपल्याला हा डॉट घेताना हे दोन्ही जॉईंट एकदम बरोबर असे घ्यायचे आहेत. डॉट हा नेहमी कस्टमरला जसा पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही मारू शकता, 1.5 किंवा 2 इंचावर. ओके, तर आता आपण डॉट मारताना काय करतो, अशी सरळ लाईन मारतो. तर आपण तशा प्रकारे न लाईन मारता थोडीशी अशी क्रॉसमध्ये जर मारली तर आपल्या डॉटचं टोक जे असतं ते वरी नाही येत. असं जर आपण थोडंसं कर्व आकारामध्ये जर केला हा डॉटचा आकार, हा बघू शकता तुम्ही, हा असा थोडासा कर्व म्हणजे असा मधून, असा बाहेरून स्ट्रेट न येऊ देता असा थोडासा मधून जर घेतला तर हा डॉट नक्कीच तुमचा असा असा मध्ये असेल. बघा तुम्ही डॉट किती सुंदर आला इथे. ओके, तर आता हा डॉट आपला इतका आहे, आपण शिलाईमध्ये अर्धा इंच जातो. टेप दे. तर आता आपल्याला दुसरा भाग जोडायचा आहे, त्याआधी आपण याला क्रॉस पट्टी बसवून घेऊ. तर अशा प्रकारे आपण हा जो डॉट मारला आहे त्याला आपण इथल्या इथेच फोल्ड करून घेऊ. ओके, कट केलं तरीही चालते किंवा फोल्ड केलं तरीही चालते. तर अशा प्रकारे आपण हा डॉट आता पूर्ण केलेला आहे. तर आता आपण क्रॉस पट्टी बसवून घेऊ याला. तर क्रॉस पट्टी कशी बसवायची ही पण हे व्हिडिओमध्ये मी पूर्ण दाखवणार आहे. तर हे पहा, आपली क्रॉस पट्टी ही कधीही जोडताना कटोरीच्या या हुकाय पट्टीच्या साईडने जोडायचे असतं. तर आपण काय करूत, आधी ही हुकाय पट्टी जी आपली पहिली कस्टमरची जी आहे त्यावरून आधी ही पूर्ण हे लेंथ मोजून घ्या. तर आपल्या कस्टमरची लेंथ किती येते याप्रमाणे आपण आधी थोडासा भाग जर खालीवर झाला तर कट करून घ्या.
आणि मग क्रॉसपट्टी जोडून घ्या. शिस्त आधी मोजून घ्या आणि मग क्रॉसपट्टी जोडा, म्हणजे तुम्हाला हुकायपट्टी मोठी होणार नाहीये. तर हे पहा, अशा प्रकारे ही क्रॉसपट्टी मधला भाग आणि ब्लाऊजचा आणि हे अस्तर असं तिन्ही प्रकारे आपल्याला एकावर एक ठेवायचं आहे. तिन्ही मध्ये तुम्हाला सेंटरला कटोरीचा भाग घ्यायचा आहे. तर आता आपला हा तिन्हीला जॉईन करायचा आहे.
अय, पॅड दे ना. पॅड दे ना तुझा.
तर हा भाग आपला एक्स्ट्राचा आहे तो आता कट करून घेऊत आपण. आणि हा जो कटोरीचा आहे, ही जी क्रॉसपट्टी आता जोडलेली आहे त्याला आपण याला असं राऊंड करून घ्यायचं आहे. आपल्याला राऊंड करून घ्यायचं आणि मग अस्तर आणि इकडला क्रॉसपट्टीचा भाग हे असे दोन्ही एकावर एक ठेवून आपल्याला याला इथे शिलाई मारून घ्यायची आहे.
दे ना.
हे बघा इथे. तर <coughs> आपला जॉईंट हा असा येईल. हे पहा, अशा प्रकारे आपली ही पट्टी जॉईंट होईल. तर आता आपल्याला याला ओपन उकलायचं आहे अशा प्रकारे.
तर आता बघा आपला हा भाग ओपन झालेला आहे. तर आता आपण याला अशी दाब शिलाई मारून घेऊ कटोरीच्या साईड क्रॉस पट्टीला.
तर बेल्टला अशा दोन्ही साईडकडून आपण दाब मशीन मारून घेऊ, फिनिशिंगसाठी छान असते ही. तर आपला हा पार्ट आता जोडणं झालेला आहे. तर आता आपण इथे हुकाय पट्टी बसवून घेणार आहे. आपला काही जो गळ्याची पट्टी निघत असते त्यामध्ये आपली हुकाय पट्टी नेहमीच होते. अशा प्रकारे आपण ही हुकाय पट्टी आता जोडून घेणार आहे. तसंच इकडे आपण आता फोल्ड करून घ्यायचं आणि इथे एक दाब मशीन मारायची कधी पण. हा जो काही दोरा निघालेला आहे तो आपण असं कट करून घेऊ. आणि आता आपल्याला इकडून एकदा थोडीशी फोल्ड करून ही पट्टी अजून मशीन मारून घेऊ. मशीन मारल्यावर आपल्याला आणखी एकदा अशी ही पट्टी मागच्या साईडने दाबून आपल्याला इथून एकदा शिलाई टाकून घ्यायची आहे. ही झाली आपली हुक बसवायची पट्टी तयार. तर हा आपला एका साईडचा भाग आता पूर्ण झालेला आहे.
तर आता हा जो आहे बॅक साईडचा भाग आहे तर याला वर्क आहे, तर आपण याला पायपिंगच करणार आहेत. हा जो भाग आहे अस्तर आणि कापड मी हे जॉईन करून घेणार आहे
तशी राही ना.
आणि आता आपण याला डॉट टाकून घेणार आहेत.
बॅक साईडचा पार्ट मी का दाखवत आहे व्हिडिओमध्ये, या साईडला आपल्याला वर्क आलेला आहे. तर एखाद्या वेळेस तुमच्याकडे असं ब्लाऊज आलं तर तुम्ही एक विचारात पडताल की आपण आता गळा कसा करायचा. तर हे पहा, आपण ही उंची वाढवायची, ब्लाऊजची थोडीशी उंची वाढवायची. इथे आपण पट्टी बसवणार आहे. ही जी आहे ती साईज आपण थोडीशी मोठी ठेवली आणि यामध्ये गळा टाकला तर वर्कही राहतं आणि गळाही होतो, काही प्रॉब्लेम येणार नाही त्यामध्ये. त्यामुळे अशा प्रकारे आपलं वर्कही खराब होणार नाही. अशा प्रकारे तुम्ही गळा जोडू शकता आणि वर्कही छान राहू शकतं आणि गळाही जास्त डीप नेक करायचा नाही जर वर्कचं असेल तर. जे काही आपलं वर्क आहे त्याच्यावरच आपण गळा टाकून घ्यायचा आपला.
आता मी इथे पट्टी वगैरे लावून घेणार आहे. तर अशा प्रकारे आपण आता ही समोरचे दोन्ही पार्ट जोडून घेणार आहेत. ही बाजू आणि ही बाजू आपण एकावर एक ठेवून घ्यायची आहे आणि अशी जोडून घ्यायची आहे. अशा प्रकारचा जो एक्स्ट्राचा भाग असतो तो कट करून टाकायचा आहे आणि पुन्हा इकडून घ्यायचा असं आणि दोन्ही जॉईन करून टाकायचं. याच्याने ब्लाऊजला फिनिशिंग येईल आणि दोरेही बाहेर येणार नाही. तर आता आपण इकडल्याही साईडने असंच जोडून घेणार आहे. तर मी इकडल्या साईडला दाखवते तुम्हाला की बाही कशी जोडायची आहे. तर प्रथम आपल्याला काय करायचं आहे, हे दोन्ही भाग हे एकावर एक ठेवून घ्यायचे आहेत आणि काही कमी जास्त होत असेल तर आपल्याला लगेच कट करून घ्यायचं आहे. अशाने काय होईल, आपली फिटिंगही चांगली येईल आणि ब्लाऊजचा हा कपडा जो कमी जास्त झालेला असेल तो पण कमी पडणार नाही किंवा जॉईंट असा चांगला होईल. हे पहा तुम्ही, हे दोन्ही जॉईंट आता बरोबर आलेले आहेत, कुठेही कमी जास्त नाही आहे. थोडंसं असेल तर थोडंसं मी कट करून टाकणार आहे इकडलं अशा प्रकारे. तर आता आपण इथे बाही जॉईन करून घेणार आहे. तर बाही जॉईन करून घेताना मी आधीही व्हिडिओमध्ये दाखवलं होतं, त्याचप्रमाणे आताही याही व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आपण आधी बाहीचा सेंटर पॉईंट काढायचा आणि सेंटर पॉईंट पासूनच जोडायला सुरुवात करायचं. तर आता आपला बाहीचा मच्छी कट कुठून आहे, तर हे पहा, ही मच्छी कट आहे, त्यामुळे हा कटोरीचा जो भाग आहे तिकडून हा मच्छी कट जोडायचा असतो. तर बॅक साईड जी आहे तिकडून आपण आता सेंटर पॉईंटला हे ठेवून घेणार आहे.
तुला हे देऊ का? हे देऊ का तुला छोटी वाली? छोटी घे.
ब्लाऊजचा शोल्डरचा जॉईंट आणि बाहीची सेंटर पॉईंट हे दोन्ही एकावर एक ठेवून असे जोडून घ्यायचे आहेत आपल्याला.
छोटी वाली पाहिजे होती. घे ना, हे बघ. हे घे, हे घे बघ पहिला. घे, घे. कोणती बी घे.
अशा प्रकारे हे आता इकडून जोडणार आहेत आपण. अर्ध्यातून मशीन फिरवायची आणि असा जॉईंट हा इकडे, आता ही जी शिलाई आहे ती इकडे कंप्लीट करून टाकायची आहे आणि डबल इकडल्या साईडने घ्यायचं, म्हणजे आता आपल्या ही दोन मशीन आता कंप्लीट होते. तर आता आपण हे जे आहे ते एकावर एक असे करून घेणार आहेत आणि इथे अशी सरळ मशीन मारून घेणार आहेत. हा जो भाग आहे तो असा एकावर एक ठेवून आपण सरळ मशीन मारून घ्यायची. एक्स्ट्राचे काय झाले ते कट करून टाकून द्यायचं आहे.
हे पहा, हे दोन्ही जॉईंट आता एकावर एक एकावर एक आले नाहीत. मी त्यामुळे काय करते, हे थोडंसं उकलून आपली बाही खाली घेते, म्हणजे हा जो भाग आहे एक्स्ट्राचा झालेला तो कट करून टाकूत आपण. असा जर काही प्रॉब्लेम आला तर जिथल्या तिथे सॉल्व्ह करा, म्हणजे ब्लाऊज शिवल्यावर तुम्हाला नाही प्रॉब्लेम येणार. कंटिन्यू करू तर. तर हे पहा, आता आपण या बाजूची जी शिलाई आहे ती आता मोजून घ्यायची आहे आपल्याला. ब्लाऊजवर किती आहे ती आपली ब्लाऊजची बाहीची रुंदी किती आहे ह्यावर आपल्याला अशी शिलाई मारून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपल्याला आता दोन्ही साईडने मार्जिन मारून घ्यायचे आहे. तर हे पहा, आता आपली फिनिशिंग ही अशी आलेली आहे. हे पहा, अशा प्रकारे आपली ही लाईन पण सरळ आलेली आहे आणि हा जॉईंट आहे तो पण एकावर एक आलेला आहे व्यवस्थित. आणि आता आपली बाही पण जॉईंट झालेली आहे. चला तर मग हा व्हिडिओ आपण इथेच थांबूत.